नमस्कार, Shree swami samarth. जगन्नाथपुरीची माहिती. चला तर बघूया. जगन्नाथपुरी ओडिसा भारतातील एक आदरणीय आणि प्राचीन शहर, समृद्धी, सांस्कृतिक वारसा आणि आध्यात्मिक भावतेचा प्रतीक आहे. मुख्यतः त्याचे भव्य जगन्नाथ मंदिरासाठी ओळखले जाणारे हे पवित्र शहर दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटकांनी आकर्षित करते. हिंदू पौराणिक कथेमध्ये आदरणीय आणि आदरणीय विधीसाठी विशेष रथयात्रेसाठी साजरा केली जाणारे जगन्नाथपुरी देवी आध्यात्मिक आणि दोलायमान संस्कृती मिश्रण आहे. जगन्नाथपुरी जगन्नाथ तसंच जगन्नाथपुरी देणार देणारा हा लेख जगन्नाथपुरीचे ऐतिहासिक व महत्त्व व धार्मिक सण रथस्थापनेशास्त्र अनेक शतकापासून झालेली सांस्कृतिक प्रभावाविषयी सखोल शोध घेण्याचा उपदेश आहे, ज्यामुळे वाचकांचा सर्वसमावेश आहे.
राजा हे इंद्रद्युम्न याने पुरी येथे जगन्नाथाचे मुख्य मंदिर बांधले. सध्याचे मंदिर दहाव्या शतकापासून कंपाऊंडमधील पूर्व अस्तित्वात असलेले मंदिराच्या जागेवर, परंतु मुख्य जगन्नाथ मंदिर जागेवर पूर्ण बंदिने करण्यात आले आहे.
तसंच जगन्नाथपुरीचे ऐतिहासिक जगन्नाथपुरी, ज्याला श्री श्री जगन्नाथ धाम म्हणूनही ओळखले जाते ओळखले जाते भारतातील एक प्रचंड ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेला शहर आहे.
आणि त्याची सुरुवात पूर्ण गंगा राजवंशातील पहिला राजा अनंतवर्मा चोडगंगा याने केली. पुरी हे.
ओडिसा राज्यात स्थिर स्थित हे बाराव्या शतकातील जगन्नाथ मंदिरासाठी प्रसिद्ध आहे आणि हिंदूसाठी मूळ चारधाम तीर्थ तीर्थयात्रेपैकी एक आहे. संपूर्ण इतिहास हे शहर अनेक नावांनी ओळखले जाते, ज्या ज्यात श्री क्षेत्र आणि पुरुषोत्तमापुरी याचा समावेश आहे. तसंच जगन्नाथ मंदिर पुराचे हृदय आक्रमक आणि लवचिकतेने चिन्हांकित समृद्ध इतिहास आहे. सातव्या शतकापासून ते एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धापर्यंत मुस्लिम शासकांनी अठरा वेळा आक्रमण केले होते, प्रामुख्याने त्या खजिना लुटण्यासाठी. पुरीचा पुरीचा इतिहास जगन्नाथ मंदिराशी जवळचा आहे. ब्रह्मा ब्रह्मपुराणात आणि स्कंद पुराणानुसार हे मंदिर उज्जैनीचा राजा इंद्र इंद्रधुन धुमन याने याने बांधले बांधले होते. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृत प्रसारामध्ये या शहराचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. आदिशंकरांनी आठव्या शतकात पुरी येथे गोवर्धन मठाची स्थापना केली होती, ज्यामुळे ते हिंदू शिक्षक आणि आध्यात्मिकाचे एक महत्त्व केंद्र बनले बनले होते. तसेच सोळाव्या शतकात भक्ती चळवळीच्या एक प्रमुख व्यक्तिमत्व चैतन्य महाप्रभू यांनी पुरीमध्ये जगन्नाथाचे भक्त म्हणून बरीच वर्ष घालवली होती. तसंच पुरीचे अर्थव्यवस्थेत जगन्नाथ मंदिराचे धार्मिक महत्त्वावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे.
तसेच मंदिराचे चोवीस सण विशेष रथयात्रा दरवर्षी लाखो अभंगतांनी आकर्षित करण्यात करण्यात मोठी भूमिका बजावतात. हे शहर stand art art of athletic art यासारख्या अद्वितीय हस्तलेखासाठी देखील ओळखले जाते. आज पुरी हे भारत ओळखले जाते. तसंच पुरीमधील जगन्नाथ मंदिर हे एक महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळ आणि वास्तुशिल्प चम चमत्कार आहे, जो इतिहास आणि अनोखा विधीने समृद्ध आहे. तसंच जगन्नाथ मंदिराचे वास्तुशास्त्रीय चमत्कार. हे मंदिर कलिंग वास वास्तुकलेचे एक प्रमुख उदाहरण पूर्ण गंगा राजवंशातील राजा अनंतवर्मा चोडगंगा याने दहाव्या शतकात पूर्ण पूर्ण बांधणी केली. तसेच चौरस मीटरपेक्षा जास्त वाप व्यापलेले आहे आणि त्याभोवती उंच तटबंदी आहे. देऊळ म्हणून ओळखले जाणारे मुख्य मंदिराची उंची पासष्ट मीटर आहे आणि त्यावर नीलचक्र विष्णूचे आठ आठ बोललेले चाक आहेत. मंदिराच्या सर संरचनेत चार वेगळे भाग समाविष्ट आहेत. गृहभाग, विमान, मुखशाळा समोर आहे. तसंच देवता आणि मूर्ती भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा. मंदिरात मंदिराच्या आतील गाभाऱ्यात जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा या पवित्र कडुलिंबाच्या लाकडापासून केलेले देवता आहेत. हे देवता रत्नदेवी आणि सुदर्शन चक्र, मदनमोहन, श्रीदेवी आणि विश्वधाती यासारख्या महत्त्वाच्या मूर्तीवर रत्नजडित रत्नजडित व्या व्यासपीठाचा व्यासपीठावर बसतात. या देवतांचे पूजा मंदिरात बांधकामापूर्वी बांधकामापूर्वीचे आहे आणि असे मानले जाते की हे एक प्राचीन आदिवासी मंदिर आहे. तसेच सर्वात उल्लेखनीय विधीपैकी एक म्हणजे वार्षिक रथयात्रा, जिथे प्रमुख देवतांची भव्य विस्तारपणे सजवले सजवलेल्या मंदिराच्या गाड्यावर परेड केली जाते. हा सण. तसेच पुरी जगन्नाथ मंदिराबद्दल दहा आश्चर्यजनक रहस्य. ध्वजाची दिशा. जगन्नाथ मंदिरावरील ध्वज हे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडक फडकतो. तसेच ध्वजा बदलण्यासाठी एक पुजारी दररोज मंदिरात चढतो. ही अठराशे वर्षापूर्वी जुनी परंपरा आहे. तसंच लाकडी मूर्ती. मंदिरातील मूर्ती लाकडापासून बनलेली असते आणि दर आठ ते बारा किंवा एकोणीस एकोणीस वर्षांनी नबा नबाकलेबार नावाच्या विधीमध्ये बदल्या जात बदलल्या जातात. या मूर्ती कोरण्या कोरण्यासाठी पवित्र कडुलिंब कडुलिंबूचा वापर केला जातो केला जातो. तसंच सावली नाही. मंदिर दिवसाच्या कोणत्याही वेळी सावली देत नाही. ही वास्तुती वास्तुस्थिती स्पष्ट राहते आणि एकतर वास्तुशास्त्रीय आश्चर्य आश्चर्य किंवा चमत्कार मानली जाते. तसंच अबाधा महाप्रसाद. मंदिरात पाच टप्प्यामध्ये महाप्रसाद दिला जातो, ज्यामध्ये ज्यामध्ये छप्पन विविध स्वादिष्ट पदार्थ असतात. मंदिराच्या अवतारातील आनंद आनंदा बाजारमध्ये ते भक्त भक्तांसाठी उपलब्ध आहे. तसंच महाप्रसादाची तयारी. एकावर एक रचलेले सात मातीच्या भांड्यामध्ये महाप्रसाद शिजवला जाता शिजवला जातो आणि तसंच सर्वात वरच्या भांड्यात अन्न प्रथम शिज शिजवले जाते. तसंच लाटांचा आवाज. मंदिराच्या आत समुद्राचा समुद्राचा आवाज देवी सुभद्रेच्या शांततेची इच्छा पूर्ण करणारी मानले जाते मानले जाते, ऐकू येत नाही. तसंच मंदिराच्या वर काहीही उडत नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदिराच्या घुम घुमट्याच्या वर कोणतेही पक्षी किंवा विमाने उडत नाहीत. ही घटना ज्याचे तिरकार स्पष्टीकरण नाही. तसंच चक्राची दिशा. मंदिराच्या शीर्षस्थानी भाग्याचे एक चाक किंवा चक्र आहे, जे दर्शकांच्या पुरीमध्ये स्थानाकडे दुर्लक्ष करून नेहमी त्यांच्यासमोर दिसते. तसंच प्रसादाचे रहस्य. दररोज भेट देणाऱ्या यात्रेकरूंची संख्या वेगवेगळी असूनही दररोज समान प्रमाणात प्रसादमय शिजवला जातो आणि तो कोणत्याही कचऱ्याशिवाय प्र कोणत्याही कचराशिवाय प्रतीक्षेसाठी पुरेसा असतो. तसेच रिव्हर्स सी ब्रिज विलक्षण तसेच विलक्षणपणे पुरी येथील समुद्राची वारे दिवसा जमिनीपासून समुद्राकडे आणि संध्याकाळी समुद्राकडून जमिनीकडे वाहते. किनारपट्ट्याच्या भागात पाळल्या जाणाऱ्या नेहमीच्या पद्धतीने विरुद्ध. ते तथा तथ्य मंदिराचे रहस्य आध्यात्मिक आणि स्थापनाशास्त्रांच्या अद्भुत मिश्रणावर प्रकाश टिकवतात.